नमस्कार, मी सोहन जयस्वाल, Solapur Viral आपलं स्वागत आहे. आपण पाहत आहात Solapur viral news channel, सामर्थ्य संवादाचे. आणि आता आपण पाहणार आहोत Solapur Viralच्या टॉप टेन हेडलाईन्स. भाजपमधील चोवीस नेते अस्वस्थ, चार पक्ष सोडण्याच्या तयारीत. चंद्रशेखर बावनकुळे यांच्या वक्तव्याने भाजपमध्ये खळबळ. तेलंगणा, आंध्र प्रदेश पावसाचा कहर, आतापर्यंत एकतीस जणांचा मृत्यू तर चारशे बत्तीस रेल्वे रद्द. आपण मोठमोठे प्रश्न सोडवले, त्यामुळे एस टी कर्मचाऱ्यांनी संप मागे घ्यावे, मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांचे आवाहन. जुगार छाप्यात जप्त केलेले पावणे आठ लाख पोलीस अधिकाऱ्यांनीच केले गायब. अब्दुल लतीफ अमरुद्दीन मुजावर असे पोलीस अधिकाऱ्याचे नाव. सांगोला पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल, आरोपी फरार. एस टी कर्मचारी संपात शरद पवार आणि उद्धव ठाकरे यांची पिळावळ, गुणरत्न सदावर्ते यांचा गंभीर आरोप. देवेंद्र फडणवीसांचा खुनशीपणा भाजपच्या मुळावर उठला. मनोज जरांगे पाटील यांनी केले पुन्हा देवेंद्र फडणवीसांना टार्गेट, केले मोठे वक्तव्य. उजनी धरणाचे पाणी अखेर कुरनूर धरणात पोहोचले. अक्कलकोट, दक्षिण सोलापूर तसेच तालुक्यातील बहात्तर गावांना होणार लाभ. नवरा सगळा पगार देतो, त्यांचं बायका ऐकत नाही तर सरकारचं कोण ऐकणार? लाडकी बहीण योजनेवरून प्रणिती शिंदेंची महायुतीला कोपरखळी. सोलापूर बाजार समिती कांद्याला प्रति क्विंटल पाच हजार भाव, कोथिंबीर तीस ते पन्नास रुपयाला पेंडी. आता निर्यात बंदी नकोच, शेतकऱ्यांची अपेक्षा. लाडकी बहीण योजनेतील गैरवापर खपवून घेतला जाणार नाही, तुरुंगात टाकू, सीएम एकनाथ शिंदेंचा थेट इशारा.